सरकारच्या वतीने शेती पिकांना दिली जाणारी 1 रुपयात दिली जाणारी पीक विमा योजना बंद केली असून यंदापासून नवीन पीक विमा योजना जाहीर केली. शेतकऱ्यांकरिता लागू करण्यात आलेल्या नवीन पीक विमा धोरणातील जाचक अटी रद्द करून पूर्वीप्रमाणे पीक विमा योजना राबवण्यात यावा, यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या सर्व तालुका अध्यक्षांच्या शिष्टमंडळाने दिले माननीय जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन दिले. या निवेदनाद्वारे खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता लागू करण्यात आलेल्या नवीन पीक विमा योजनेतील खालील जाचक अटी रद्द होण्याकरिता खालील मागण्या केल्या. पूर्वी शेतकऱ्यांना 1 रुपये पीक विमा योजना अंतर्गत फक्त 1 रुपया भरून विमा मिळायचा. यामध्ये बदल करून सध्या 1 रुपयाच्या योजनेऐवजी प्रत्यक्ष हप्ता भरावा लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ओझं वाढलंय. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विमा रकमेच्या 2%, रब्बीसाठी 1.5% आणि व्यापारी पिकांसाठी कापूस, कांदा यांच्याकरिता 5% आहे. उदाहरणार्थ, जर एका हेक्टरसाठी विमा रक्कम 50,000 असेल तर शेतकऱ्याला आता 1,000 स्वतःकडून 2% भरावे लागतील. परिणामी लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना विमा घेणे परवडत नाही. त्यामुळे पूर्वीप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचा 1 रुपयाप्रमाणे विमा भरून घ्यावा. CCE मर्यादित आणि अन्यायकारक आहे. यामध्ये सरकारने निश्चित केलेल्या 12 गावांमध्ये पीक कापणी प्रयोग होणार आहे. फक्त 10 CCE महसूल मंडळात आणि 16 CCE तालुक्याला याचा त्रास होणं शेतकऱ्यांना होणार आहे. जर तुमचं गाव CCE मध्ये नसेल आणि तुमचं पीक खराब झालं तरी भरपाई मिळणार नाही. CCE मधल्या गावांमध्ये पीक ठीकठाक निघालं तर इतर गावांच्या नुकसानाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. अनेक वेळा CCE केले जात नाहीत. मोबाईल ॲपमधून डेटा अपलोड होत नाही. स्थानिक अधिकारी अपुरे असतात. यामध्ये एरिया अप्रोच फ्लो म्हणजे काही गावांनी ठरवलं की संपूर्ण तालुक्याला भरपाई मिळेल की नाही. स्थानिक नैसर्गिक आपत्तींना विमा नाही. यामध्ये विम्याचे ट्रिगर पॉइंट्स जसे की निवारण टप्प्यावरील नुकसान, गारपीट, वीज पडणे, अवकाळी पाऊस, काढणी पश्चात नुकसान या सगळ्यांना विम्यातून बाहेर काढण्यात आलंय. यामुळे एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात ढगफुटी झाली पण आसपासच्या गावात नाही तर त्यांना कोणतीही भरपाई मिळणार नाही. यामुळे शेतकऱ्यांना वैयक्तिक नुकसानीचा क्लेम करण्याचा अधिकार पूर्वीप्रमाणे राहावा. पूर्वीप्रमाणे नुकसानीचे 4 ट्रिगर राहावे.
70% उत्पादन ट्रिगर, 30% पेक्षा कमी नुकसान मान्य नाही. यामुळे फक्त तेव्हाच विमा भरपाई मिळेल जेव्हा शेतकऱ्यांच्या भागात उत्पादन 70% पेक्षा खाली येईल. ही सरासरी मागील 7 वर्षातील उत्पन्नावर आधारित ठरवता येणार आहे. यामुळे जर शेतकऱ्याला 29% नुकसान झालं तर तो नियमात बसत नाही, त्याला एकही रुपया भरपाई मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झाले तरी आकड्यानुसार भरपाईस पात्र नाही असं ठरतं. डिजिटल कचाट्यात अडकलेले शेतकरी, farmer ID, E पीक ॲप, आधार बँक खाते सगळं लिंक असावं लागतं. यामध्ये मोबाईल ॲपमध्ये चूक झाली तर विमा रद्द होतो. बँकेने वेळेवर पैसे वळते केले नाहीत तर विमा रद्द होतो. कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांनी विम्यातून बाहेर पडायचं असल्यास 7 दिवस आधी OPT OUT form भरावा लागतो. ही सर्व प्रक्रिया सामान्य वयोवृद्ध शेतकऱ्याला अशक्य आहे. सदरची योजना रद्द करून सरळ आर्थिक भार CC केवळ 12 गावात वैयक्तिक नुकसान दुर्लक्षित, ट्रिगर पॉइंट हटवले, गारपीट, आग इत्यादी भरपाई नाही. 70% उत्पन्न मर्यादा, लहान नुकसान वाया, त्यांचे दावे फेटाळले, कामात पारदर्शकता नाही. 20% नफा, विमा कंपन्यांना भरपाई न दिल्यास फायदा, डिजिटल प्रक्रिया, साक्षरतेची अडचण येतात. तरी शेतकऱ्यांकरिता लागू करण्यात आलेल्या नवीन पीक विमा धोरणामध्ये जाचक अटी रद्द करून पूर्वीप्रमाणे पीक विमा योजना होण्याकरिता संबंधितांना आदेश व्हावेत अशा मागण्या केल्या. यावेळी मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष भारत जाधव, अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, मंगळवेढा शहर अध्यक्ष राहुल घुले, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेश अप्पा पवार, पंढरपूरचे संदीप पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज नवीन पीक विमाचं धोरण जे राज्य सरकारनं आणलेलं आहे त्या संदर्भामध्ये सोलापूर लोकसभेचे खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं आम्ही सर्व तालुका अध्यक्षांनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की नवीन जे पीक विमा धोरण आलेलं आहे ते अतिशय शेतकऱ्याच्या दृष्टीनं हानिकारक आणि जाचक स्वरूपाचं आहे. त्याच्यामध्ये जे 1 रुपयामध्ये जे पूर्वी विमा मिळत होता त्याच्यामध्ये 4 ट्रिगर होते, ते 4 ट्रिगर आता नवीन धोरणानुसार त्यांनी काढून टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एखाद्या शेतकऱ्याच्या भागामध्ये शेतामध्ये जर त्याचं नुकसान झालं असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, वादळवारा असेल, अवकाळी पाऊस असेल, ह्याच्या बाबतीमध्ये नुकसान भरपाई मिळायची. परंतु आता ह्या नवीन पीक धोरणामुळं काय होतं की शेतकऱ्यांना ह्या गोष्टीचा लाभ ट्रिगर काढल्यामुळे मिळणार नाही. यांनी पीक पश्चात जी पद्धत आणलेली आहे त्याच्यामध्ये एखाद्या मंडळाचे म्हणजे 10 मंडळाची त्या ठिकाणी तपासणी होणार आणि तिथून त्यांनी त्या ठिकाणी 70-30% पेक्षा जर जास्त नुकसान होत असेल तरच त्या भागातल्या सर्व लोकांना ते पीक विम्याचा लाभ होणार आहे. एकंदरीत जी नैसर्गिक आपत्ती आपण बघतो की आपल्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस एखाद्या गावामध्ये पडतो, एखाद्या ह्याच्यामधला पडणारा पाऊस आहे, परंतु त्याचा लाभ त्या मंडळामध्ये जर त्यांनी तपासणी केली तर त्याचा गृहीत धरून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. दुसरी गोष्ट, अजून रब्बीसाठी पूर्वी 1 रुपया भरला जायचा खरीपासाठी, म्हणजे 1 रुपयात विमा मिळायचा, परंतु आता त्यांनी निकष बदलले आहेत. कालच्या 1 जुलैपासून पीक विमा फक्त 9% लोकांनी भरलेला आहे, 31 तारखेपर्यंत मुदत आहे, म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स नाही, कारण 1 रुपयामध्ये विमा मिळायचा, परंतु आता 1% खरीपासाठी 1.5% पैसे भरावे लागणार आहेत, रब्बीसाठी 2% भरावे लागणार आहेत, नगदी पिकासाठी 5% पैसे भरावे लागणार आहेत. या गोष्टी जर आपण एखाद्या विचार केला तर एखाद्या पिकासाठी जर आपण विचार केला तर 50,000चं नुकसान असेल तर 1000 रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी भरावं लागणार आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन अडचणी असतात, शेतकऱ्याचा फॉर्मर ID, पीक पद्धती ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि एवढं करूनसुद्धा जर पीक विमा जर तुम्हाला सरसकट मिळत नसेल नुकसान भरपाई, तर ही अतिशय जाचक धोरण आहे. तर ह्या धोरणाचा निषेध आणि रद्द करावा ह्याकरता आम्ही ह्या ठिकाणी सर्वांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं आज कलेक्टर साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे.
प्रति.